नमस्कार मंडळी, Jayshree Marathi रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपल्या रेसिपीमध्ये नवरात्री स्पेशल छान आपण उपासाचे थालीपीठ बघणार आहे. तर सर्वात प्रथम इथं मी साबुदाणा घेतला. साबुदाणा हा भिजवलेला साबुदाणा आहे, 4 ते 5 तास छान पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा. त्यानंतर राजगिऱ्याचं पीठ घेतलं एक छोटी वाटी भरून. त्यानंतर आपण बटाटे उकडून घेतले 2, ते थोडेसे मॅश करून घ्यायचे आणि ते टाकून घ्यायचे 2. नंतर शेंगदाण्याचे कूट, शेंगदाणे छान भाजून त्याचे टरफलं काढून शेंगदाणे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे. ते शेंगदाण्याचे कूट घेतले आपण एक वाटी. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात नसाल तर स्किप केली तरी चालते. त्यानंतर जिरं टाकलं अर्धा चम्मच, उपासाचं मीठ टाकून घेतलं. उपासाच्या मीठऐवजी तुम्ही साधं मीठ खात असाल तर साधं मीठ टाकलं तरी चालते. त्यानंतर पाणी न टाकता छान हाताने सर्व मिक्स करून घ्यायचं. आपण यामध्ये उकडलेला बटाटा टाकलेला आहे, त्यामुळे यामध्ये पाणी टाकण्याची आवश्यकता नाही. तर सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि एक छोटासा कणिक लावून घ्यायचं. इथे पाणी न टाकता छान असं कणिक लावून घेतलं. त्यानंतर थालीपीठ थापण्यासाठी एक पन्नी घेतली. पन्नीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावल्यानंतर या कणकेचा लिंबाच्या साईजचा एक गोळा बनवून घ्यायचा आणि या पन्नीवर आपल्याला ते पूर्ण थापून घ्यायचा. त्यानंतर वरतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून वरची साईज पन्नीची थालीपीठला चिपकत नाही. लिंबाच्या आकारचा साईजचा गोळा घेतला तर जास्त मोठं सुद्धा थालीपीठ होत नाही आणि जास्त छोटं सुद्धा होत नाही. छान असं मध्यम साईजचं थालीपीठ तयार होते. हाताने छान थापून घ्यायचं. तर छान थालीपीठ थापून घेत आहे. पन्नीने थापल्याच्याने पन्नीला चिपकत नाही थालीपीठ आणि अलगद निघायला मदत होते. तर इथं एक थालीपीठ आपलं बनवून झालं. तशाच पद्धतीने दुसरं सुद्धा थालीपीठ बनवून घेते. प्रत्येक थालीपीठ बनवण्याच्या अगोदर त्या पन्नीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं, जेणेकरून प्रत्येक थालीपीठ आपला अलगद निघायला मदत होते. यासोबतच मी उपासाची चाट सुद्धा रेसिपी ही तुमच्यासोबत शेअर केली आहे. ती आतापर्यंत बघितली नसेल तर नक्कीच जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉनला सुद्धा ऑल करून ठेवा, जेणेकरून आता यानंतर नवरात्राच्या आपण बऱ्याचशा रेसिपी बघणार आहे, तर सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. तर त्यानंतर एक पॅन घेतलं आणि पॅनवर एक तूप टाकून घ्यायचं, एक छोटा चम्मच. तुम्ही तुपाऐवजी तेल सुद्धा टाकू शकता, पण तुपाने अगदी छान खुसखुशीत होतात, त्यामुळे जर तूप खात असाल तर नक्कीच तूप टाकून घ्या. अशा पद्धतीने जितके पॅनवर बसतील तितके आपल्याला थालीपीठ टाकून घ्यायचे. नंतर परत थोडंसं तूप वरतून टाकून घ्यायचं. गॅसचा फ्लेम हाय ठेवायचा नाही, मंद आचेवर आपल्याला छान हे एक 3 ते 4 मिनिटं थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे. एक साईड लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची, नंतर दुसरी साईड आपल्याला पलटून घ्यायची.
तर बघू शकता, अशा पद्धतीने दुसरी साईड सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. आणि हे थालीपीठ दह्यासोबत किंवा ग्रीन चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. ग्रीन चटणीची रेसिपी मी कालच तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे आतापर्यंत बघितली नसेल तर ती सुद्धा नक्की जाऊन बघा. जर तुम्ही दही खात नसाल तर ग्रीन चटणीसोबत सुद्धा अगदी छान असे हे थालीपीठ लागतात. तर आपले छान असे हे थालीपीठ तयार आहे. झटपट ही रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. नवरात्रामध्ये असं काहीतरी चटपटीत आणि अगदी कमी तेलामध्ये आपण ही रेसिपी बनवू शकतो. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर एक लाईक आणि तुमच्या मित्रमंडळासोबत नातेवाईकासोबत शेअर करायला विसरू नका. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद.